महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर आधी मंत्रिमंडळ विस्तारावरून उलटसुलट चर्चा होताना दिसल्या. अपेक्षित खात्यांसाठी शिंदे अडून बसल्यानं विस्तार लांबत होता. अखेर अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मंत्रिमंडळ विस्तार झाला, पण खातेवाटप अडलेलंच होतं. हिवाळी अधिवेशन बिना खात्याच्या मंत्र्यांविना पार पडल्यामुळं विरोधकांनी सरकारवर टीका केली. शिंदे आणि अजितदादांना अपेक्षित खात्यांबाबतचा तिढा सुटलेला नव्हता, पण अखेर शनिवारी तीही प्रतीक्षा संपली. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर खातेवाटप कधी जाहीर होणार याकडे अनेकांचं लक्ष लागलं होतं. तसंच हिवाळी अधिवेशन हे बिना खात्याच्या मंत्र्यांविना पार पडल्यामुळं विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. तसंच खातेवाटपासाठी एवढा वेळ का लागला यावरून अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. मात्र यानंतर अखेर एकवीस डिसेंबरला महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालं. पण या खातेवाटपानंतर आता लागलीच महायुतीत पालकमंत्री पदावरुन रस्सीखेच सुरू झाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते तथा मंत्री संजय शिरसाट यांनी माध्यमांशी बोलताना छत्रपती संभाजीनगरचा पालकमंत्री मीच असणार असा मोठा दावा केला आहे. भरत गोगावले यांनीही रायगडच्या पालकमंत्री पदावरून दावा सांगितलाय. अशा चंद्रकांत पाटलांना याबद्दल विचारलं गेलं तेव्हा प्रतिक्रिया देताना ते म्हणाले की पालकमंत्री पदाबाबत कुठलाही फॉर्म्युला ठरला नाहीये किंवा ठरला असेल तर त्याची मला कल्पना नाही. शिवाय पालकमंत्री त्या जिल्ह्यातल्या आमदारांच्या संख्येवर ठरत नाही तर अनुभवावरून ठरतो असंही ते म्हणाले.
आता खातेवाटप झालेलं आहे, पण आता पालकमंत्री पदाचं वाटप कधी होणार आहे? अनेक ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे.
असं आहे की तुम्हाला काही काम पाहिजे की नाही? ज्यावेळेला खाती वाटप होत नव्हती त्यावेळेला तुम्ही खाती वाटप कधी होणार कधी होणार. तुम आता समजा लगेचच उद्या पालकमंत्रीपद घोषित झाली तर तुम्हाला प्रश्न पडेल की आता विचारायचं
म्हणजे कामं प्रलंबित आहे, टीपीडीसीच्या बैठका असतील किंवा नियोजन असेल.
नाही. मी गंमत नाही करत, पण शेवटी असं आहे ना की ज्यावेळेला एवढा मोठा मॅन्डेट मिळतो दोनशे सदोतीस जण, त्याच्यातून त्रेचाळीस जण सिलेक्ट करणं, मग त्यांच्या क्षमतेप्रमाणे अनुभवाप्रमाणे खाती देणं, मग त्या त्या जिल्ह्यामध्ये काही काही ठिकाणी चार चार मंत्री झालेले आहेत, सातारा जिल्ह्यात चार झालेले आहेत, पुणे जिल्ह्यात चार झालेले आहेत, त्याप्रमाणे त्यातल्या कोणाला पालकमंत्री म्हणायचं, मग उरलेल्या तिघांचं काय, असा एकदम सोपा विषय नाहीये. पण मला असं वाटतं की खाती वाटप झाली झालं, आता पालकमंत्री पण नाही.
पुण्यात तर दोनच दादा आहेत, पुण्यात काय अडचण आहे?
माझं नेहमीच उत्तर ठरलेलं आहे, संघटना जे सांगेल ते करू.
दादा, पालकमंत्री पदासाठी
बावनकुळेंनी एक मागणी अशी केली याच कार्यक्रमामध्ये बावनकुळेंनी एक अशी मागणी केली की हा पुस्तक महोत्सव विभागीय स्तरावर घ्यावा, विशेषतः नागपूरचा त्यांनी उल्लेख केला आणि विभागावर.
संघटनेचा दावा आहे की नाही? हो, नागपूरला बहुतेक लगेच जानेवारी फेब्रुवारीमध्ये ठरलं. मुळात हा केंद्राचा उपक्रम आहे, N B T National Book Trust ही जी केंद्र सरकारची योजना आहे त्याच्यातून त्यांनी गेल्या वर्षी आपल्याला ऑफर दिली आणि आपण इतका जोरदार केला की त्यांनी यावर्षी आपल्याला न मागता न मागता दिलं. मग त्यांचं एनबीटीचं ऑफिस पण पुण्यामध्ये सुरू होण्याची जागा पण दिली.
आता विभागशः ते करू शकतात.
या साऱ्यावर तुमचं म्हणणं काय? तुमची मतं खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.